नमस्कार. गेल्या 30 वर्षातल्या सगळ्या सिनेमाचे, सगळ्या मूवीचे रेकॉर्ड तोडणारा एकमेव सिनेमा ज्याचं नाव आहे pushpa 2. या pushpa 2ने सर्वांचे रेकॉर्ड मोडलेले आहेत. गेल्या 30 वर्षात कुणाला जमलं नाही ते pushpa 2ने करून दाखवलं आहे. अल्लू अर्जुनच्या चित्रपटाची कमाई वाचून तुम्ही अक्षरशः थक्क व्हाल. आज टोटल 33वा दिवस आहे. या दिवसात पहिल्या दिवसापासून आजपर्यंत अल्लू अर्जुनच्या या चित्रपटाने कमाई केली आहे. या कमाईत अनेक चित्रपटाचे रेकॉर्ड मोडलेले आहेत आणि 33व्या दिवशी 30 वर्षापर्यंतचे जे काही चित्रपट होते सगळ्यांचे रेकॉर्ड मोडले. pushpa 2 गेल्या बऱ्याच दिवसापासून दक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुनचा pushpa 2 चित्रपट चर्चेत आहे. एक महिना उलटून गेला तरी हा चित्रपट अजूनही चित्रपटगृहात चालू आहे आणि नुसता चालू नाही तर गर्दीसह चालू आहे. गेल्या बऱ्याच दिवसापासून तुम्ही जर पाहिलं असेल तर हा चित्रपट पाहण्यासाठी रोज अनेक सिनेरसिक आहेत चित्रपटगृहामध्ये अक्षरशः गर्दी करतात. दरम्यान चित्रपट प्रदर्शनाच्या एकूण 33व्या दिवशी या चित्रपटाने मोठे विक्रम मोडलेले आहेत. pushpa 2ने अनेक चित्रपटाचे विक्रम मोडले आहेत. 5 डिसेंबर रोजी हा चित्रपट प्रदर्शित झाला होता, तेव्हापासून एक या गेल्या 33 दिवसापासून चित्रपटगृहामध्ये चालू आहे. दरम्यानच्या काळात या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवरचे अनेक रेकॉर्ड मोडलेत. या चित्रपटाला आज 33 दिवस झाला. बाहुबलीचा जो रेकॉर्ड आहे पैसे कमवण्याच्या संदर्भामध्ये तो सुद्धा याने मोडला. बघा, pushpa 2चे जे काय निर्माते आहेत त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम खात्यावर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यात निर्मात्याने आत्तापर्यंत किती रुपयाची कमाई केली आहे याची सुद्धा माहिती सविस्तर दिली आहे. या माहितीनुसार जर पाहिलं असेल pushpa 2ने आत्तापर्यंत 33व्या दिवशी 1831 कोटी रुपयाची कमाई केली आणि बाहुबलीने जगभरात 1788.06 कोटी रुपयाची कमाई केली. म्हणजे बाहुबलीला सुद्धा pushpa 2ने मागे टाकल्या. pushpa 2ने बाहुबली या चित्रपटाला कमाईच्या बाबतीत मागे टाकले. यानंतर आता हा चित्रपट दंगल ही जी चित्रपट आहे या चित्रपटाचा विक्रम मोडण्याच्या तयारीत आहे. त्यानंतर pushpa 2 हा सगळ्यात जास्त कमाई करणारा चित्रपट असेल आणि pushpa 2 या चित्रपटाने आणखी एक विक्रम मोडला आहे. विक्रम चित्रपट गेल्या 30 वर्षात सर्वाधिक पाहिलेला तिसऱ्या क्रमांकाचा चित्रपट, म्हणजे आत्तापर्यंत पाहिलेले जे काही चित्रपट आहेत, मूव्ही आहेत, त्यात सर्वाधिक पाहिलेला 3 क्रमांकाचा, तिसऱ्या क्रमांकाचा हा pushpa 2.